नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा है, अच्छा है.
Good morning, very very good morning. नमस्कार, राम राम, सुप्रभात. पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ. वाराचा शनिवार, तारीखाची 22 नोव्हेंबर 2025. नाही म्हणजे बोलता बोलता वीकेंड, मंथ एंड सगळं जवळच चाललंय ना यार. बट घड्याळात बघा 8 वाजून गेलेत म्हटल्यानंतर शोची सुरुवात करूयात.
My top 3.
सगळ्यात पहिली अपडेट सांगायची म्हटली तर ORSच्या नावाखाली विक्री होत असलेल्या फळांचे रस विकणे थांबवा असं सर्व राज्यांना FSSAI कडनं आदेश देण्यात आलेले आहेत.
My top 3.
त्यासोबतच वंदे भारतची स्लीपर ट्रेन कधीपासून सुरू होणार आहे याबद्दल रेल्वे मंत्र्यांनी दिली माहिती आहे.
My top 3.
आणि त्यासोबतच लाडक्या बहिणींना eKYC साठी शासनाची विशेष सुविधा, अंगणवाडी सेविका करणार मदत.
My top 3.
Yes, तर याबद्दल आणि या व्यतिरिक्त भरपूरशा गप्पा मारायच्या आहेत. कुठेही जाऊ नका, ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Very very good morning, नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर चला सुरुवात करूयात पहिल्या आणि अत्यंत महत्त्वाच्या अपडेटने. म्हणजे महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सगळ्यांनाच माहिती आणि तिची eKYCची डेट आता वाढवून देण्यात आलेली, एक्सटेंड करण्यात आली 31 डिसेंबरपर्यंत, कारण की बऱ्याचशा लोकांचं बाकी होतं काही ना काही कारणास्तव. पण त्यामध्ये आता आणखीन अपडेट अशी आली की लाडक्या बहिणींना eKYCसाठी शासनाची विशेष सुविधा मिळणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना मदत करायला सांगितलं जाणार आहे. म्हणजे कशा प्रकारची मदत, तर आता शासनाने eKYC दरम्यान जे काय सांगितलं होतं की पती किंवा वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत जी काय आहे ती जमा करायची आहे, तर ती आता अंगणवाडी सेविकांकडे करता येणार आहे. चला तर मग यासोबत आता वळूयात पुढच्या अपडेटकडे थोड्याच वेळात. ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते. KYC झालं नसेल तर पटकन करा, लाभार्थी राहायचे ना आपल्याला. गुड मॉर्निंग, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर चला वळूयात पुढच्या अपडेटकडे. नाही म्हणजे वंदे भारत जी काय आपल्याकडे ट्रेन धावते तिच्यामध्ये प्रवास करण्याची एक वेगळीच मजा आहे नाही प्रत्येकाला. हां, पण त्यामध्ये आता स्लीपर ट्रेन सुद्धा येणार आहे, कारण की आतापर्यंत आपल्याला फक्त सिटिंग अरेंजमेंटवाल्या ट्रेन पाहायला मिळाल्या वंदे भारत. आता स्लीपर ट्रेन येणार आहे आणि ती कधी येणार आहे याबद्दलचे प्रश्न भरपूर जणांना पडले होते. तर रेल्वे मंत्र्यांनी याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की प्राथमिक चाचणीनंतर बोगी आणि आसनांमध्ये काही लहान मोठे बदल सुचवले गेलेत, ज्यावर सध्या काम चालू आहे, जे एकदा कंप्लीट झाल्यानंतर लॉन्च केली जाईल. हां, आणि शक्यतो असं सांगण्यात येते की डिसेंबर महिन्यापासून धावायला लागू शकते. हा म्हणजे भविष्यात आपल्याला वंदे भारतने स्लीपर प्रवास, मजा आहे. तुमचं काय मत आहे या एकंदरीत वंदे भारत स्लीपर ट्रेनबद्दल? जरा मला इंस्टाग्रामवर DM करून सांगा. RJ Prasad, that is my Instagram handle, RJPRASAD. भेटूयात पुढच्या अपडेटसोबत. ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन येतोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
गुड मॉर्निंग, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. But त्यासोबतच हा 8 ते 9चा घंटा संपत यायला लागलाय हो आता, म्हणजे 9 वाजायला बस काही मिनिट बाकी आहेत ना. पण जाता जाता तुम्हाला पुढची अपडेट सांगून जाणार आहे. येस, म्हणजे आता ORSच्या नावाखाली विक्री होत असलेल्या फळांचे रस विकणे थांबवा असं सर्व राज्यांना FSSAI म्हणजेच भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने आदेश दिलेले आहेत. म्हणजे सांगण्यात असं आलेलं आहे की ORSच्या नावाखाली विकल्या जाणाऱ्या काही फळांचे रस, ready to serve energy drink, electrolytes drink किंवा तत्सम उत्पादनांची विक्री थांबवली पाहिजे. आणि हे स्पेशली जर उत्पादनं म्हटले तर हे ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म किंवा रिटेल आउटलेटवर विकले जातात असं सुद्धा सांगितलेलं आहे. जर तुम्ही अशा काही गोष्टींचं कन्झम्पशन करणार असाल तर डॉक्टरांचं कन्सल्ट करून घ्या, कारण की जेव्हा केव्हा भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने काही गोष्टी सांगितल्या आहेत त्याच्यामागे काहीतरी लॉजिक आहे, नाही? चला, यासोबतच मी इकडून निघतोय, बट तुमचा काही अनुभव असेल या ORS किंवा अशा गोष्टींबद्दल तर मला डेफिनेटली तुम्ही इंस्टाग्रामवर DM करून सांगतायत, RJ Prasad, yes RJPRASAD. आणि या व्यतिरिक्त पण आपल्या गप्पा चालतील रोज जशा चालतात तशा. Yes, RJPRASAD, that is my Instagram handle. भेटूयात सोमवारी सकाळी, उद्या रविवार आहे ना, हां, सो तुम्ही मस्तपैकी वीकेंड एन्जॉय करा. भेटूयात सोमवारी सकाळी 8 वाजता ऑन MY FM with PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
<laughs>
अच्छा है, अच्छा है.